नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून आज शनिवार दिनांक पंधरा जून रोजी पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान सात दुकानं फोडल्या आणि त्यामधून लाखोंचा ऐवज त्यांनी लंपास केला आहे. नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून आज शनिवार दिनांक पंधरा जून रोजी पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान दुकानं फोडले आहेत. यामध्ये नांदूर फाटा परिसरामध्ये वडजादेवी हॉटेलचा पत्रा कापला आणि आतमध्ये प्रवेश करून सोयाबीनच्या बॅग लंपास केल्या आहेत. तसेच येळंबघाट या ठिकाणी कानिफनाथ किराणा जनरल स्टोअर्सचे दुकान फोडले. तसेच इम्रान शेख यांचे उमर ट्रेडर्स हे दुकान देखील फोडले आहे. तसेच अनिल आगळे यांचे माऊली टी हाऊस आणि पान सेंटर फोडले आहे. तसेच नितीन कांबळे यांचे टायर्सचे दुकान फोडून टायर चोरले आहेत. तसेच सिकंदर ट्रेडर्स आणि सिकंदर ड्रेसेस हे देखील दोन दुकाने त्यांनी फोडले आहेत. तसेच त्यानंतर प्रथमेश लॉन्ड्री आणि ज्ञानदा मल्टी सर्व्हिसेस हे दुकान देखील चोरट्यांनी फोडले आहेत. सदर घटनेनंतर दुकानदारांनी दुकान बंद करून या घटनेचा निषेध केला आहे. गेल्या काही दिवसापासून बीड तालुक्यातील नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला आहे. आज पहाटे पुन्हा एवढ्या दुकानांची तोडफोड करत यामध्ये लाखोंचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. या दरम्यान सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी नेकनूर पोलीस दाखल झाले होते आणि सदर घटनेची पाहणी केली. याचा पुढील तपास नेकनूर पोलीस करत आहेत.